चिपळूण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं काम मागील काही वर्षापासून सुरू आहे ते काम प्रगतीपथ नसताना या कामाच्या कंपाऊंडवालला दगडी आच्छादनासाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबविण्यात आली ती निविदा प्रक्रियेचा खर्च सुरुवातीला चव अठ्ठ्याऐंशी लाख रुपये दर्शवण्यात आला होता त्याप्रमाणे तांत्रिक मान्यते प्रस्ताव बांधकामकार्याकडे सादर करण्यात आला परंतु मध्यंतरी महापुराच्या कारणामुळे महापुराच्या म्हणून फाई दुरुस्ती फाईल परत सादर करण्यात आली परंतु दुरुस्ती प्रस्ताव सादर करताना अठ्ठ्याऐंशी लाखाच्या ऐवजी एक कोटी पस्तीस लाखाचा अंदाज सादर केल्याचं निदर्शनास आलं म्हणून मी त्याबाबत चौकशी केली असता जीएफटी दलामध्ये झालेली वाढ त्यांनी सांगितली पण जीएफटी दलामध्ये फक्त सहा टक्के वाढ झाली आणि मूळ निविदेमध्ये बारा टक्के जीएफसी ग्रिज झालेली जी आहे म्हणजे एक कोटी पस्तीस लाख रुपये इतकी वाढली काही आवश्यकता नव्हती इत्या ही इतक्या संशय बनवल्यामुळे ज्या दरपत्रकाच्या आधारे यांनी अंदाजपत्रक तयार केलं त्या दरपत्रकाची पडताळणी केली अशी गंभीर बाब समोर आली की यांनी जे ज्या दरपत्रकाच्या आधारे अंदाजपत्रक केलंय ते दरपत्रक पूर्णपणे भोगत आहे आणि हे बोग दरपत्रक नगरपालिका तत्कालीन अधिकारी प्रशासन आणि कंपनी आणि दरपत्रक यांच्या संग्रमातच झालेलं स्पष्टपणे दिसून येते कारण दरपत्रक कोटेशन जे प्रसिद्ध झालं होतं ते पंधरा सात बावीस रोजी झालं होतं आणि बावीस तारखेला त्याची अंतिम तारीख होती मात्र त्या तारखेपर्यंत ते कोटेशन प्राप्त झालेले दिसून येत नाही नगरपालिकेच्या ता दप्तरीत कागदपत्र पाहिले पाहिजे असता त्या माहिती माहिती घेतली असता असं लक्षात येत आहे की दोन आठला म्हणजे ऑगस्टच्या दोन तारखेला तीन कोटेशन स्पर्धात प्राप्त झालेली आहे आणि माहिती घेतल्यानंतर एका दिवशी अर्ध्या तासाच्या फरकात ही तिन्ही कोटेशन नगरपालिकेच्या दप्तुरीत दाखल झाली आणि त्या दाखल झालेल्या अवलोकन केलं असतं असं लक्षात येतं त्यातील एका धरपत्रकावर मोबाईल नंबर आहे बाकी अन्य दोन नंबर त्याच्यावर त्या लोकल फोन नंबर नाही मोबाईल नंबर नाही किंवा जी एस टी नंबर अन्य काही त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया ज्याला ग्राह्य जाता येईल ते जा दरप्र ग्राह्य जाता येईल असा कोणतंही डॉक्युमेंट सोबत नाही याचाच अर्थ हे संपूर्ण दरपत्रक बोगसरित्या बनवण्यात घेण्यात आलेलं आहे आणि एका एकच दरपत्रक तीन वेगवेगळ्या कंपनीसाठी पेस्टिंग करून दर बदलून केला आहे असा माझा गंभीर आरोप आहे आणि त्याबाबत मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आता पुढे काय कारवाईची मागणी केली पण हा दरपत्रकाचा आणि अंधारपत्रात केलेल्या बनवेगिरीचा भाग झाला प्रत्यक्ष काम चालू असताना मी अनेकदा तिथे भिज दिली काम पूर्णपणे फोगस पद्धतीने चालू आहे मी नवीन मुख्याधिकारी त्यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली मुख्य अधिकाऱ्यांनी त्या लक्ष घालून कामाची पडताळणी करून संबंधित जे काय योग्य त्या सूचना दिल्या आणि त्या पुढचं काम योग्य पद्धतीने व्हावं म्हणून मुख्याधिकारी स्वतः प्रयत्नशील असल्याचं मला दिसून आलेलं आहे आणि ते त्या दिवशी प्रयत्न करीत आहेत पण तरी सुद्धा झालेलं काम पूर्णपणे निकृष्ट दरजेचं आहे आणि जो दगड वापरण्यात येतोय तो नगरपालिकेने अंदाज बनवताना सॅम्पल नमुना नमु म्हणून तो दगड ठेवला होता त्याच्याशी हा मिळता सुद्धा नाही पूर्णपणे हा दगड दोन नंबर गावलेलीच आहे